नमस्ते मंडळी, मी स्नेहा आणि Storyteller Sneha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत एखाद्या व्यक्तीसाठी भेटवस्तू निवडत असताना कोणती काळजी आपण घेतली पाहिजे. तर आपण हे सगळं पाहणार आहोत ते एका छोट्याशा गोष्टीच्या माध्यमातून. चला तर फार वेळ न दवडता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घनश्याम ऑफिसमधून दमून भागून घरी आला. दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यामुळे सगळी फॅमिली मिळून आपण कुठेतरी बाहेर जाऊया असा विचार त्याच्या मनात घोळत होता. तो येऊन सोफ्यावरती टेकणार तोच मालिनी किचनमधून बाहेर आली. तिने मस्तपैकी पाण्याचा ग्लास त्याच्या हातात दिला आणि म्हणाली, उद्या रविवार आहे तर उद्या आपल्या परीच्या मैत्रिणीचा वाढदिवस आहे, आपल्याला जायचं आहे. तुम्ही, मी आणि परी. प्रलय नको, प्रलयला आपण घरीच ठेवू, तो तिथे आल्यानंतर काहीतरी धांदरटपणा करेल, म्हणजेच परीचा भाऊ. आता हे सगळं त्यांनी ठरवलं. त्यावरती घनश्याम म्हणाला, बरं जाऊया आपण बर्थडे पार्टीला. आता नुसतंच जाऊया नको, आपण काहीतरी गिफ्ट सुद्धा घेऊन जाऊया, असं मालिनी म्हणाली. त्यावरती घनश्याम म्हणाला, बरं ठीक आहे, तुझ्या डोक्यात काही आहे का? मालिनीच्या डोक्यात सकाळपासून ही एक कल्पना अशी सगळी रेंगाळत होती की आपण परीच्या मैत्रिणीला असं एक भन्नाट भारी गिफ्ट द्यायचं की परीची मैत्रीण आणि मैत्रिणीची आई दोघीसुद्धा इम्प्रेस झाल्या पाहिजेत. असं काहीतरी भारी, थोडंसं कॉस्टली काहीतरी देऊ. हे सगळं मालिनीच्या डोक्यात सुरू होतं. आता घनश्याम म्हणाला, ठीक आहे, आपण जाऊया मार्केटमध्ये गिफ्ट आणण्यासाठी, कारण संध्याकाळ झाली आहे तर दुकानंसुद्धा बंद होतील. मग मालिनी, घनश्याम, परी अशी ही तिघंजणं मिळून गिफ्ट आणण्यासाठी मार्केटमध्ये गेली. तिथल्या एका कपड्याच्या दुकानामध्ये मालिनी शिरली. समोर वेगवेगळे ड्रेसेस होते, मुलींचे सुद्धा वेगवेगळे ड्रेसेस होते, वेगवेगळे फ्रॉक होते. ती इतकी एक्साइट झाली, दिसेल तो ड्रेस घ्यायचा, तो परीला चिकटवून पाहायचा, हा सगळा प्रकार तिचा सुरू झाला. वा वा छान कलर आहे हा, वा छान दिसेल हा. परीच्या त्या सगळ्या एकंदरीतच लुकवरून तो ड्रेस तिच्या मैत्रिणीला कसा दिसेल याची कल्पना मालिनी करत होती.
घनश्याम कोपऱ्यात उभं राहून हे सगळं पाहत होता. तो म्हणाला, अगं मालिनी, तू हा जो ड्रेस सिलेक्ट करतेस, तुला माहिती आहे का हा ड्रेस तिला होईल न होईल आपल्याला काय माहिती, आपण दुसरं काहीतरी गिफ्ट घेऊया. हे असं काहीतरी घनश्याम बोलल्यानंतर मालिनी त्याच्यावरती पटकन उचकली. तुम्हाला मुलींच्या कपड्यातलं काही कळतं का हो? त्याच्यामुळे तुम्ही शांत बसा, मी बरोबर परीच्या मैत्रिणीसाठी छान ड्रेस सिलेक्ट करते. आता हे असं बोलल्यानंतर बिचारा घनश्याम काय बोलणार आता यावरती. तो शांतपणे उभं राहून हा सगळा प्रकार पाहत होता. शेवटी मालिनी आणि परीने मिळून एक ड्रेस रियासाठी सिलेक्ट केला. तो साधारणतः 900 950च्या आसपास होता. आता त्यांनी फक्त घनश्यामच्या कानावरती घातलं की आम्ही हा ड्रेस सिलेक्ट केलेला आहे, तर याचं बिल तुम्ही पे करा. बिचारा घनश्यामने त्याचं बिल पे केलं. तिघंजणं मिळून घरी आले. दुसऱ्या दिवशी कधी एकदा त्या बर्थडे पार्टीला जातो आणि हे गिफ्ट रियाच्या सुपूर्द करतो असं या दोघींना झालं होतं. तिचे एक्सप्रेशन्स काय असतील, गिफ्ट बघितल्यानंतर ती कशी रिॲक्ट होईल, हेच या दोघींच्या डोक्यात सुरू होतं. आता हे सगळं करता करता रविवार उजाडला, रविवारची संध्याकाळ आली. तिघंजणं मिळून, अर्थात त्यांनी प्रलयला काही त्यांच्यासोबत नेलं नाही, त्याला यायचं होतं. त्याला हे कळलं होतं की या दोघींनी मिळून काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, ते कसं असेल याची त्याला उत्सुकता होती. पण या तिघांनी त्यांना तू नको येऊ बुवा, तिथे काहीतरी धांदरटपणा करशील असं म्हटलं. असं म्हटल्यानंतर त्याच्यातला स्वाभिमान जागा झाला आणि तो म्हणाला, ठीक आहे, मी माझ्या मित्राकडे जाईन खेळायला. आणि तो त्याच्या मित्राकडे खेळायला निघून गेला. ही तिघंजणं मिळून बर्थडे पार्टीला गेली. आता केक वगैरे सगळं कापून झालं. त्यानंतर त्या ज्या सगळ्या क्लासमेट्स होत्या, एक एक जण येऊन परीच्या त्या मैत्रिणीला म्हणजे श्रियाला गिफ्ट द्यायला सुरुवात त्या लोकांनी केली. छान छान गिफ्ट्स होती, वेगवेगळी होती. आता परीचा नंबर होता. परी अगदी एक्साइट होऊन ते गिफ्ट द्यायला रियापाशी गेली. रियाने सुद्धा हसून ते गिफ्ट ॲक्सेप्ट केलं. आता परी आणि मालिनी दोघी इतक्या एक्साइट होत्या. मालिनी म्हणाली, बघ बघ, तुझ्यासाठी किती छान गिफ्ट घेतले परीने, बघ तरी उघडून अगं काय आहे ते. आता असं म्हटल्यानंतर रियाला सुद्धा तिची उत्सुकता आवरेना. तिने गिफ्टचं जे रॅपर होतं ते उघडायला सुरुवात केली. गिफ्ट उघडलं तर आतमध्ये एक छान स्काय ब्लू कलरचा ड्रेस होता. वाव, तिला आवडला ड्रेस, छान होता, कलर छान होता, फॅब्रिक छान होतं. तिने तो ड्रेस घेतला आणि असा आपल्याला अंगापाशी तो लावून धरला.
इतक्यात त्या सगळ्यामधून रियाची जी आई होती ती पुढे आली आणि म्हणाली, अरे वा, ड्रेस छान आहे, पण अगं हा थोडा छोटा होणार तुला. असं म्हटल्यानंतर मालिनीचा चेहरा खटकन पडला. अरे देवा! घनश्याम गालातल्या गालात हसत होता. परी आणि मालिनीला काय बोलावं सुचेना. त्यावर मालिनी जरासा विचार करून म्हणाली, होय हो, पण आमची परी आणि तुमची रिया दोघींची अंगकाठी बघा ना, सेमच तर दिसतात. त्यावरती <laughs> काय बोलावं ते रियाच्या आईला सुचेना. रियाची आई म्हणाली, होय हो, पण आमची रिया ना एकात दीड वर्षांनी मोठी आहे तुमच्या परीपेक्षा. आता हा पॉईंट तर बरोबर होता. त्यामुळे त्या ड्रेसची जी साईज होती ना ती थोडी छोटी होत होती रियासाठी. आता ठीक आहे, त्याच्यावरती रियाची आई अगदीच काय आता बोलायचं यावरती, त्यावरती ती आता म्हणाली की अहो असू द्या हो, रियाची बहीण आहे ना, ती घालेल. आता असं म्हटल्यानंतर कुठे मालिनीच्या जीवात जीव आला, कारण एकतर तो ड्रेस कॉस्टली म्हणून घेतलेला होता, 900-950 रुपयाचा प्रश्न होता. काय करायचं बरं, मनासारखं गिफ्ट तर रियाला देता आलं नव्हतं. घनश्यामचं तेव्हाच ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पण असो, आता त्या गोष्टीवरती बोलण्यात काहीच अर्थ नव्हता. शेवटी होईल रियाच्या मैत्रिणीला असं जेव्हा रियाची आई म्हणाली तेव्हा कुठे मालिनीच्या जीवात जीव आला आणि ती सुद्धा हसून म्हणाली, बरं ठीक आहे. अशा तऱ्हेने मग तो हास्य विनोदामध्ये तिथला बर्थडे पार्टीचा एपिसोड संपला एकदाचा आणि हे गिफ्ट प्रकरण सुद्धा संपलं. आता भेटवस्तू खरेदी करत असताना काही गोष्टी आपण जरूर विचारात घ्यायला हव्यात. मेजरमेंट्स हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा. आपण जर शूज, सँडल्स किंवा अंगठी आणि ड्रेसेस अशा गोष्टींचा जर गिफ्ट म्हणून विचार करत असू तर आपल्याला करेक्ट मेजरमेंट माहीत पाहिजे. ते जर माहीत नसेल तर ती वस्तू विकत घेण्यामध्ये काहीच अर्थ नसतो. आपण ती वस्तू विकत घेणार आणि समोरचा माणूस ती वस्तू वापरेल की नाही याचीच आपल्याला शाश्वती नसते, कारण ती वस्तू त्या माणसाच्या उपयोगी येणं हे महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी मेजरमेंट करेक्ट माहीत असणं हे महत्त्वाचं असतं. तुम्हाला जर खरंच अशी एखादी वस्तू गिफ्ट म्हणून द्यायची असेल तर पहिल्यांदा त्या संबंधीची मेजरमेंट्स त्या व्यक्तीकडून विचारून घ्या. बरं, तुम्ही जर असं काहीतरी विचारत असल्यामुळे आपलं सरप्राईज रिव्हील होईल याची जर तुम्हाला भीती वाटत असेल तर मग दुसरी एखादी वस्तू तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता इथे सेकंड एक पर्याय असतो, तो म्हणजे त्या व्यक्तीची आवड. आवडीच्या बाबतीमध्ये आपल्याला फार काही चौकशी करण्याची गरज पडत नाही. आपण त्या व्यक्तीला ओळखत असतो, त्यामुळे जनरली त्या व्यक्तीला काय आवडतं काय आवडत नाही हे आपल्याला माहीत असतं. मग त्यानुसार आपण गिफ्ट सिलेक्ट करू शकतो. एखाद्या व्यक्तीला वाचन करणं खूप आवडत असेल तर आपण पुस्तकं गिफ्ट देऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला लिहायला आवडत असेल तर आपण त्यासंबंधीचं काहीतरी छान गिफ्ट देऊ शकतो. गार्डनिंग आवडत असेल तर त्यासंबंधीचं गिफ्ट देऊ शकतो. तर आपल्याला आवड जर माहीत असेल तर मग बऱ्याच अशा गोष्टी इथे सॉल्व्ह होतात. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की वय आणि गरज. आपण जी वस्तू गिफ्ट देणार आहोत त्या वस्तूची त्या व्यक्तीला कितपत गरज आहे, ती वस्तू वापरण्यासाठी ती व्यक्ती योग्य आहे की नाही याची सुद्धा आपण चाचपणी करायला हवी. काही वेळेला काय होतं, आपण आपल्या आईसाठी किंवा काकूसाठी असं काहीतरी गिफ्ट घेणार असतो आणि त्यावेळेला मग आपण जे गर्ल्ससाठी म्हणून जनरली किंवा एक वर्किंग वुमनसाठी जी गिफ्ट्स असतात त्या अँगलने गिफ्ट्स घेतो. म्हणजेच काय, एखादा परफ्यूम किंवा काहीतरी एकदम भारीतलं एखादं फुटवेअर. पण ह्या अशा वस्तू फार वापरण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नसतो. मग त्यांच्या आवडीचं असं काहीतरी जे त्याचा उपयोग करू शकतात असं एखादं गिफ्ट आपण त्यांना दिलं तर त्यांना त्याचा खूप आनंद होतो की हो, मी हे वापरू शकते किंवा हे नव्हतं माझ्याकडे, हे मला घ्यायचं होतं, घ्यायची इच्छा होती पण ते घेऊ शकले नाही. त्यामुळे गिफ्ट निवडत असताना त्या व्यक्तीला त्याची कितपत गरज आहे, त्या व्यक्तीचं वय याचंसुद्धा आपण जरूर विचार करायला हवा. आता शेवटची गोष्ट, कोणतंही गिफ्ट आपण सिलेक्ट करतो त्यावेळेला आपण त्याची प्राईज पाहतो. कमी प्राईज असेल, आपल्याला अफोर्डेबल असेल अशी गिफ्ट्स आपण आधी पहिल्यांदा पाहतो. काही काही जणांना इतरांना इम्प्रेस करायचं असतं म्हणून ते एखादं कॉस्टली गिफ्ट सिलेक्ट करतात, जसं मालिनीने सिलेक्ट केलं होतं. त्यामुळे गिफ्ट कोणतंही असो ते सिलेक्ट करत असताना प्राईजपेक्षा सुद्धा त्यातली भावनिक गुंतवणूक ही महत्त्वाची असते. त्यामुळे कोणतंही गिफ्ट सिलेक्ट करत असताना ते तुम्ही किती भावनिक गुंतवणूक ठेवून सिलेक्ट करताय, तुमची त्यामागची भावना काय आहे, वा हे गिफ्ट मी जेव्हा त्या माणसाला देईन त्यावेळेला त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायचा आहे. त्यामुळे मग त्या व्यक्तीची गरज, त्या व्यक्तीची आवड त्या व्यक्तीला हे गिफ्ट रिसीव करताना काय वाटेल, या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन जेव्हा तुम्ही गिफ्ट सिलेक्ट करता एखादं, त्यावेळेला ते गिफ्ट the best gift असतं. मग त्यामागे त्याची प्राईज किती आहे, ती कमी आहे की जास्ती आहे, हा महत्त्वाचा मुद्दा नसतो. तुमची भावनिक गुंतवणूक हा महत्त्वाचा मुद्दा असतो.